Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे नेत्रा मॅडमचा वाढदिवस. पण नेत्रा मॅडम बोलते, मम्मी माझा वाढदिवस म्हणजे जास्ती असं फुगे लावायचे नाही किंवा मैत्रिणीला तिच्या बोलायचं नाही असं ती म्हणते. त्यामुळे तिचा आम्ही बड्डे नाही करत आहे. तिला मी खूप समजवलं, अगं चल माझा केला बड्डे तसा कर, तुझ्या मैत्रिणीला बोलव. पण ती काय मॅडम आमची ऐकत नाही. ती बोलते
मला बड्डे स्वतः नाही करायचं, कारण का माझा मूड नाही हे सर्व असं म्हणजे करून असं मजा म्हणून तर मला करायचीच नाही. मी केक आणला, कापला, त्याच्याने पण बड्डे साजरा होतो. उगाच सर्वांना बोलवून असे डेकोरेशन बिकोरेशन करून
अरे अरे अरे, गेल्या वर्षी कसं केलेलं?
ते गेल्या वर्षी तुम्ही लोक बोललात म्हणून.
गेल्या वर्षीला खूप छानपैकी तिने म्हणजे केलेला होता बड्डे बिड्डे. यावेळी बोलते माझा मूडच नाही मम्मी, कोणाला बोलवायचं नाही, काय नाही, केक आणायचं नाही, तुझा केला ना तोच केक आहे तो आपण खाऊया. साठी पण मी तिला बोलली चल तिला कपडे घेऊया, तुला काय पाहिजे ते सांग. पण ती बोलते नाही माझ्याकडे सर्व आहे. योगिनी मॅडम तिच्या बहिणीच्या बड्डेसाठी शाळेत सुद्धा गेली नाही. आता तिच्या उद्या पप्पाचा बड्डे, आता उद्या पण नाही बोलते मी शाळेत जाणार, पण पप्पा उठून कामाला जाणार, तिची बहीण उठून शाळेत जाणार आणि ही काय माहित काय करणार, झोपणार. काय करणार तू? झोपणार.
आणि टीव्ही.
आणि टीव्ही बघणार. काय पण गरज काय आहे? मला माझ्या मनात होतं तसं माझं बड्डे करायचं, तसं मी नाही केलं. माझ्या मैत्रिणी आल्या, आम्ही छानपैकी केक कापलं, खाल्लं सर्व मिळून आणि फोटो काढले. हेच मला करायचं होतं माझ्या वाढदिवसाच्या दिवशी. पण नेत्रा मॅडम बोलते नाही करू, माझा वाढदिवस नाही करायचं करून, केक आणायचं नाही. तरी पण आम्ही एक छोटा केक आणणार आहे तिच्या वाढदिवसासाठी. आता ही चालली आहे ट्युशनला, कारण हिचं ट्युशन आहे 7 ते 10.
पार्कला जाणार, बाहेर जेवणार, मजा करणार. माझ्यासाठी ना खाणं ही मोठी गोष्ट आहे.
काय नॉनव्हेज का व्हेज?
दोन्ही, बाहेरचं असू दे.
हा हा, वा वा वा.
हे सर्व सेलिब्रेशन बिलिब्रेशन खाणार पैसे वाला, त्यापेक्षा ते पैसे जेवणात टाका. काय जेवण.
मम्मी बनवते ना जेवण?
मम्मी बनवते जेवण. हा, मम्मी बनवते.
मम्मी बनवते जेवण बाहेर पण.
मम्मी नॉनव्हेज, मम्मी जर नॉनव्हेजचा वार असता तर घरी जेवली असते. मम्मी नॉनव्हेज जास्त चांगला बनवते.
वा ग वा. आणि व्हेज?
व्हेज नको.
तर चला आता कामं करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला.
तर नेत्रा मॅडम आम्हाला बोललेली की मी काय मम्मी माझा बर्थडे करणार नाही, आपण हॉटेलमध्ये जाऊया जेवूया. पण तिने काय माहिती तिच्या मनात आलं, मैत्रिणीला सहजमध्ये सांगितलं की माझा बर्थडे करून, आणि ती मैत्रिणीला घेऊन आली. आणि आम्हाला काय माहीतच नाही, म्हणजे आम्ही तिच्यासाठी छोटे पीस आणलेले होते, असं मोठा म्हणजे केक नाही. कारण हिला सर्व सांगितलं सकाळपासून कालपासून, पण ती ठामच होती, मला काय करायचं नाही. जुन्या कपड्यांवरच गेली ट्युशनला.
नाहीच करायचं.
आता पण तिने जुनेच कपडे घातले, न्यू कपडे घातलेच नाहीये मॅडमने. Happy birthday to you, happy birthday to Netra, happy birthday to you. ए पुढे.
May God bless you.
खूप मोठी हो, छान शिक, मम्मी पप्पांचे नाव मोठं कर आणि हुशार बन आणि फुल एन्जॉय कर ग लाईफमध्ये. काय हो मिस्टर? तिच्या लाडक्या मैत्रिणी.
काय केलं त्या केकची हालत? तिला भरवायचं होतं तुला. दोघांना पण भरवला. Very good.
भरवला.
तर अशी नेत्राची आता फजेती झाली आहे तिच्या मैत्रिणीसोबत. तिने वाटलं नव्हतं तिला आम्ही म्हणजे काय आता सांगायचं. काय आहे मिस्टर?
आईस्क्रीम. आकाश धर का. Happy birthday Yogen Netra, happy birthday.
का?
हे स्टिक आहेत ना, हे स्टिक आहेत ना?
भाजी सांग लवकर खाऊन कशी आहे, लवकर खा, मी बघते लवकर. ठीक आहे. मेन गोष्ट नेत्राचा मूडच नाहीये. हॉटेलमध्ये आणलं, तिच्या आवडीचं मागवलं तरी नाही तिचं मूड. मग
मला.
गोवामध्ये जायचं.
पण हा नवीन हॉटेल आहे.
मला नवीन गोष्टी ट्राय करायला नाही आवडत. मला भरोसा.
Happy birthday. आता मिस्टरांचा वाढदिवस चालू झालाय, नेत्राचा संपलाय वाढदिवस.
आता तुझं काय नाही.
आता तुझं काय नाही. हॅपी बर्थडे टू बोला. Happy birthday to you, birthday to you, birthday to you.
Happy birthday.
आणि मिस्टर, कसं वाटलं तुम्हाला तुमचा वाढदिवस?
चालू झाला.
हा मग
ह्यो नेत्राचा संपला आणि माझा चालू झाला पाठ.
नेत्रा नेत्रा चालू झाला.
माझा अजून चालू आहे हा.
कसा काय?
जोपर्यंत बाप्पाचा तोपर्यंत.
तर चला आता आत्ताच आम्ही आलो घरी, वाजले 12:30 आणि मिस्टरांचा वाढदिवस चालू झालाय. तर मिस्टरांचं पण हेच म्हणणं आहे की कशाला केक आणायचं, काय केक आणून बड्डे बिड्डे साजरे करायचे, म्हणून त्यांचा बड्डे म्हणून आम्ही हॉटेलमध्ये थोडंसं घेतलं, गाणे लावायला सांगितले हॉटेलमध्ये आणि कॅमेरल कस्टर्ड ते मागवलं आणि तेच आम्ही थोडंसं त्यांना कापायला सांगितलं आणि आम्ही एकामेकांना भरून घेतलं. चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.